से नाम मिटा दो
पाकिस्तान का।
भारत माता की वंदे वंदे
जय। मातरम। मातरम।
पहलगाम अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याचा निषेध व तीव्र संताप. अतिरेक्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानचे नामोनिशाण मिटवण्याची जनतेची मागणी. पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप हिंदुस्थानी नागरिक शहीद झाले. या हल्ल्याच्या विरोधात उत्स्फूर्तपणे नागरिकांनी एकत्र येऊन जोरदार निषेध करत संताप व्यक्त केला व अतिरेक्यांच्या माध्यमातून वारंवार हिंदुस्थानला त्रास देणाऱ्या पाकिस्तानचे नामोनिशाण मिटवण्याची मागणी.
रात्रीचा जो हल्ला आहे, हा अतिरेकी हल्ला, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय. मी सर्व राष्ट्रप्रेमी जनतेला आवाहन करीन की हे जो हल्ला झालेला आहे, हा पुलवामामध्ये न होता हा आपल्यावरती, हिंदुस्थानावरती हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ला परतवण्यासाठी महाराष्ट्राचं शासन आणि केंद्रातलं शासन यांनी येत्या 48 तासामध्ये त्याच पद्धतीचं उत्तर देणं हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि तसं न झालं तर यापुढं मात्र सर्व राष्ट्रप्रेमी जनता रस्त्यावर येईल आणि मात्र इथून जो आवाज निघेल, ही छत्रपतींची भूमी आहे, या भूमीत जो आवाज निघेल तो पूर्ण हिंदुस्थानभर दणदण्याशिवाय राहणार नाही. मुळामध्ये पहलगाममध्ये काल जी घटना घडलेली आहे त्याचा तीव्र शब्दात आम्ही सगळेजण इथं निषेध करतोय. फक्त निषेध करून आता आपल्याला थांबता येणार नाही. ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी जो हल्ला केला, ते निशस्त्र पर्यटकांवर जो हल्ला केला, जे आपल्या आया बहिणींना त्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा निश्चितपणे आपण सगळ्यांनी त्याला मुंहतोड जवाब म्हणतात त्या पद्धतीनं दिला गेला पाहिजे. मला या वेळेला बाळासाहेब ठाकरेंची आठवण होते, ज्या वेळेला पुलवामाचा मागच्या वेळेला जो हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या अमरनाथ यात्रेच्या वेळेला जो हल्ला झाला, त्यावेळेला स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंनी जी भूमिका घेतली होती तिची आठवण मला या निमित्ताने होते. हा जो हल्ला झालेला आहे याचा निषेध वगैरे करणं हे खूप त्रोटक होईल असं मला वाटतं. सर्व राष्ट्रप्रेमी जनतेनी, सर्व राष्ट्रप्रेमी जनतेनी, मी हा कुठल्या धर्माचा निषेध करत नाही, तर ज्या अतिरेक्यांनी हा जो हल्ला केलाय या हल्ल्याला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांना असा दणका दिला पाहिजे की त्यांना पाकिस्तानमध्ये सुद्धा राहणं मुश्किल झालं पाहिजे. कारण हे पूर्णपणे पाकिस्तानचं प्रॉक्सी वॉर आहे, समोरासमोर लढता येत नाही आणि असं मागून वॉर करायचं ही त्यांची जी पद्धत आहे. आज गेली 14 वर्षामध्ये हा प्रमाण खूप कमी झालेला होतं, पण आज पुन्हा त्यांनी ते डोकं वरती काढलंय.
ही साप आपल्याला वेळीच ठेचायला लागेल आणि प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभाग घेऊन त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देऊ. मी शिवसेनेच्या वतीनं या झालेल्या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि सर्वांना सूचित करतो की आपण आता अलर्ट राहायला पाहिजे.